नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत हे orgenza साडीवरचे ब्लाऊज आहे आणि याच्या काय करायचं आहे, आपल्याला अस्तरला डिझाईन बनवायचं आहे. आपण नेटची ब्लाऊजला बनवतो तसं हा याचा पण पातळ कपडा असल्यामुळं कस्टमरचा ब्लाऊज आहे, तर त्यांना सांगितलं असं की तुम्ही याला पण हे करा म्हणून, ऑर्गेन्झाचं ब्लाऊज आहे तर तुम्ही याच्या अस्तरला आतून डिझाईन टाका. तर त्याच्यामुळं काय करावं लागतं, जे त्यांची गळ्याची उंची जी आहे तर 11 होती ती, पण मग आपण याला आपल्याला अस्तरच्या गळ्याची पण आतून डिझाईन टाकायची आहे, त्याच्यामुळं आपण गळ्याची उंची जी आहे ती थोडीशी कमी घेतली आहे, 9.5च घेतली आहे मी, कारण आपल्या ती जर 11 घेतलं तर ब्लाऊजची हाईटच आहे 15, तर मग आपल्याला खाली खूप कमी उरतं, तर त्याच्यामुळं आपल्याला अस्तरला डिझाईन बनवायची, त्याच्यामुळं वरचा गळा थोडासा छोटा घेतला तरी पण चालतो. हे बघा, असं याला असा आकार देऊन घेते मी, असा आकार दिला आहे मी. आपल्यानुसार आपल्याला जसा आकार द्यायचा तसा तुम्ही आकार देऊ शकता. पानगळा पण करू शकता तुम्ही, पानाचा पण आकार देऊ शकता, पण मी असा षटकोन टाईप आकार दिला आहे आणि मधला जो आहे तो मी असा गोल आकार दिला. आता मी ते नुसतं अस्तरवरती आखून घेतलं आणि आता कॅनव्हास पेपर घेतला आणि कॅनव्हास पेपरवरती जे आता मी जे ब्लाऊज पीसवरती जे आखवलेलं आहे तर तसंच आता आपण सेम याच्यावरती कॅनव्हास पेपरवरती आखून घ्यायचं. 9.5च घेतली गळ्याची उंची आणि त्याला गोल गळ्याचा शेप देऊन घेतला आणि साईडनं असं 1.5-1.5 इंच घेतलं आहे बघा मी. एक एक इंच घेतलं तरी पण ते डिझाईन एवढं व्यवस्थित दिसून येत नाही, त्याच्यामुळं मी काय केलं 1.5-1.5 इंच घेतलं, म्हणजे 1.5 इंचावरती आतलं डिझाईन जे आपण कसं डिझाईन त्याच्यामध्ये आखलं ना ते डिझाईन पण एकदम व्यवस्थित दिसून येतं, त्याच्यामुळं मी अडीच अडीच हे 1.5-1.5 इंच घेतलं आहे. जसा अस्तरवरती आपण गळा आखला होता तसा सेम मी याच्यावरती आखून घेतला. जे एक्स्ट्राचा आहे कॅनव्हास पेपर ते मी कट करून टाकला. ते पण एकदम व्यवस्थित कट करून घ्यायचं, कुठं खालीवर पण नाही झालं पाहिजे, नाहीतर मग लगेच गळ्याचा आकार चुकतो आणि आकार व्यवस्थित येत नाही. हे बघा, आता आपण असा आकार काढला आहे याचा आणि हा जो आपण मधला आखला होता गोल ते पण मी गोल कट करून घेतलं. आता हे जे आहे तर मी प्रेसनं असं कपड्यावरती चिटकून घेतलं आहे त्याला आणि नंतर त्याच्या साईडनं अशी मशीनवरती त्याला टिप टाकून घ्यायची की आतल्या साईडनं पण व्यवस्थित फिनिशिंग दिसली पाहिजे.
अस्तरला पण त्याच्यासाठी वेळ लागतो. अशी डिझाईनची जर ब्लाऊज शिवायची असेल तर याला वेळ खूप लागतो, म्हणून डिझाईनची ब्लाऊजची शिलाई जास्त जास्त घेतली जाते. आता एक कॅनव्हास पेपर याच्यामध्ये वेळ बघा तुम्ही किती जातो, कारण की एवढ्या वेळेमध्ये तुमचा दुसरा ब्लाऊज शिवून होतो. कारण हे कॅनव्हास चिपकायचं, प्रेस करायची आणि ते कपड्यावरती चिटकून नंतर त्याला परत सगळ्या साईडनं अशी टिप मारून घ्यायची. तर हे बघा, मी अस्तरचं पण असा मध्ये काढला आणि जे आपण डिझाईन कट केलं त्याचा पण मी असा मध्ये काढला. मध्यवर्ती मध्ये एकदम व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं, म्हणजे इकडे इकडं सरकल्या नाही गेलं पाहिजे. ते जर थोडं सरकल्या गेलं तर तुमचा लगेच गळ्याचा आकार बिघडतो किंवा क्रॉसमध्ये होऊन जातं. नाहीतर काय करायचं, सरळ मधनं एक टिप टाकायची. पण मी तसं न करता मी असे पिन लावून घेतले, हो हे लावलं याला टाचन पिन लावून घेतल्या, कारण की याच्यामुळं की ते सरकू नये कपडा. कॉटन असल्यामुळं ते सरकत नाही, पण आपल्याला प्रॅक्टिस असल्यामुळं सरकत नाही. जे नवीन शिकतात तर त्यांनी सरळमधून एक टीप मारून घ्यायची, कारण हे होऊ शकतं, सटकू शकतंच हे. जसं आपलं कॅनव्हास पेपरच्या साईड साईडनं अशी टीप मारून घ्यायची. जसं जसं आकार आहे तसं तसं आपण त्याच्यावरतून टीप मारून शिवून घ्यायचं त्याला. आता मी हे पिना काढून घेतल्या बघा. आता जो मधला हा कपडा आहे तर मग आता याला कट करून घ्यायचं. त्याला पण कैची बाहेर लागून नाही द्यायची, व्यवस्थित कट करून घ्यायचं. म्हणजे इथं असे कॉर्नर आहेत तर तिथे एकदम व्यवस्थित कट करायचं आणि असे क्रॉसमध्ये कैचीनं असे क्रॉस कट करायचं थोडं थोडं, म्हणजे त्या शिलाईवरती पण नाही गेलं पाहिजे, ते शिलाईच्या बाहेरच राहिलं पाहिजे. नाहीतर शिलाईवर जर गेलं तर मग शिलाई कट होती. जे कॉर्नर येतात ते तिथे एकदम व्यवस्थित कैचीनं हे करायचं, कारण मग तिथं जर तुम्ही नाही व्यवस्थित कट केलं तर मग त्याची टोक बाहेर अशी पलटवताना टोक व्यवस्थित येत नाही. आता ते कॅनव्हास पेपरची पट्टी जी आहे ती आपल्याला आतल्या साईडनं अशी फोल्ड करून घ्यायची. एकदम व्यवस्थित जसा आपला आकार आहे तसे आकार एकदम व्यवस्थित त्याचे असे वरती टोक वगैरे एकदम व्यवस्थित कोपरे असे काढून घ्यायचे वरती. म्हणजे कुठं कमी जास्त नाही नको हे व्हायला. नाहीतर याच्यावरती काय करायचं, सरळ प्रेस करायची. प्रेस केल्यानंतर एकदम व्यवस्थित अशी फिनिशिंग येते त्याला. तर मी आता याला प्रेस करून घेते. हे बघा, प्रेस केल्यानंतर एकदम व्यवस्थित वाटतं ते. आता याच्यावरतून मी एक टिप टाकून घेते. वाटलंच तुम्हाला वाटलं तर ही टिप राहू द्यायची, जर तुम्हाला नाही वाटलं तर मग हातशिलाई करायची ना आपल्याला, तर हातशिलाई केल्यानंतर ही टिप काढून टाकायची.
आता मी ह्या गळ्याला हात शिलाई करणार आहे, तर त्याच्यामुळं मी ही टीप जी आहे ही टीप अशी टाकली आहे, पण नंतर मी हात शिलाई केल्यानंतर ही टीप काढून टाकणार आहे, कारण पातळ कपडा असतो तर त्याच्यातून ती टीप दिसती, तर एकदम व्यवस्थित अशी फिनिशिंग येत नाही मग त्याला. पण मी आता सध्याची अशी त्याच्यावरतून टीप मारून घेतली आहे. आता वरतून आपला जो कपडा आहे तो कपडा वरतून टाकला ब्लाऊज पीसचा. आता हा कपडा याच्यावरती एकदम व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचा. तो कपडा पण असा खालीवर झाला नाही पाहिजे, नाहीतर मग कमी जास्त जर झालं ते एकदम व्यवस्थित बघून घ्यायचं, नाहीतर सरळ त्याला पिन लावून घ्यायची. कुठं झोळ येणार नाही याच्यावर पण लक्ष द्यायचं की मध्ये कुठे झोळ पण नाही आला पाहिजे, नाहीतर एक जरी आडी पडली तर मग पूर्ण ब्लाऊजचं वेगळंच काहीतरी होऊन जातं. त्याच्यामुळे ही काळजी घ्यायची, काळजीपूर्वक हे करायचं असं हे करताना, नाहीतर सरळ पिना लावून घ्यायच्या आणि पिना लावूनच मग कट करायचं, हे शिलाई मारायची त्याच्यावरती. हे बघा आता आपलं हे पूर्ण याला जॉईंट करून झालं आहे. जे कुठं आपला एक्स्ट्रा कपडा असेल तर तो कपडा कट करून टाकायचा. आता ते खालच्या डिझाईनच्या नुसार आता आपल्याला मध्ये काढायचा आहे त्याचा. हे बघा अशी शोल्डरवरती शोल्डर ठेवून बघायचं, एकदम व्यवस्थित सगळं आलं पाहिजे. तर हे बघा इथं हा कपडा एवढा एक्स्ट्रा भरतोय, तर मग मी ते कट करून टाकला, नाहीतर आपण ते तसाच ठेवला असता आणि त्याचा मध्ये काढला असता तर ते मधलं जे डिझाईन आहे ते क्रॉसमध्ये झालं असतं. तर लगेच पाठीवरचे टक्स पण जे असतात ना ते पाठीवरचे टक्स पण मारून घ्यायचे, म्हणजे ब्लाऊज एकदम मग पॅक होऊन जातो, म्हणजे कुठं मध्ये झोळ वगैरे येत नाही. टक्स मारताना हे पण पाहायचं की आपण व्यवस्थित बरोबर टक्स मारतोय ना, नाहीतर नवीन असल्यानंतर मोजूनच घ्यायची टक्स किती, तुम्ही किती इंचाचा टक्स घेणार आहे तो. आता प्रॅक्टिस असल्यामुळं सरळच आम्ही अंदाजाच टक्स मारतो, त्याच्यामुळं ते बरोबरच येऊन जातो. लगेच खालची पट्टी पण, कमरेची पट्टी जी आहे ना ती पट्टी पण लगेच लावून घ्यायची. ही पट्टी पण अशी फोल्ड करून घ्यायची. आता मी याच्यावरती हात शिलाई करणार नाही या पट्टीला, त्याच्यामुळे मी डबल फोल्ड केली ती पट्टी. आणि अजून एक अशी दापटीप टाकायची वरतून, म्हणजे अशी फिनिशिंग पण छान येते त्याला.
परत एकदा बघून घ्यायचं, खालीवर तर नाही झालं ना, एकदम व्यवस्थित आहे का? तर हो, एकदम व्यवस्थित आहे. आता जो आपण अस्तरचा जो कट याचा आपण कॅनव्हास पेपरचा जो गळा कट केलेला होता तोच इथं ठेवायचा. म्हणजे आता हा कपडा पातळ असल्यामुळं सरकण्याची खूप शक्यता असते आणि झोळ येण्याची पण. तर त्याच्यामुळे मी काय केलं, याच्यावरती पण अशी पिन लावून घेतली आणि मग नंतर हा गळा कट करून घेतला. हे बघा, असं छानपैकी असा आपण गोल गळा कट करून घेतला. आता हे अस्तरचा कपडा आहे, मी त्याच्या गळ्याला लावण्यासाठी पट्ट्या जे काढून घेतल्या होत्या त्या क्रॉसमध्ये पट्ट्या काढल्या होत्या. एक एक इंचाची मी अशी पट्टी काढून घेतल्या होत्या ह्या. आता ही पट्टी याला लावून घ्यायची गळ्याला, कारण आपण पायपिंग पण करू शकत होतो, पण पायपिंग केल्याने काय होतं, थोडासा कपडा खेचला जातो आणि त्या कपड्याला आतून अस्तर वगैरे नसल्यामुळं, ते पातळ असल्यामुळे ना गळ्याचा आकार एकदम व्यवस्थित असा येत नाही. त्याच्यामुळं मी अस्तरची याची पट्टी लावणार आहे, त्याला पट्टीच करणार आहे, पायपिंग नाही करणार. पट्टी लावायची, त्याच्यामुळे मी त्याला अजून एक वेळेस असं फोल्ड करून घेते, म्हणजे आपली जेणेकरून एकसारखीच पट्टी येईल, कुठेही कमी जास्त होणार नाही. कारण तो पातळ कपडा असतो, तर त्याच्यामधनं जरी आपण मध्ये टाकली तरी ती पण दिसती वरतून, त्याच्यामुळे एकदम व्यवस्थितच हे करायचं, एकसारखी आली पाहिजे याची पण काळजी घ्यायची. आता ही पट्टी जी आहे ना, ही पट्टीमध्ये फोल्ड करून घ्यायची आणि वरतून एक टिप टाकायची. अशी वरतून त्याला टिप एक दाब टिप टाकून घ्यायची. थोडीशी मी दुरून टाकली, पण मी आता काय करणार आहे, ह्या गोल गळ्यावरती ना मी लेस पण लावणार आहे. ती पट्टी लावली आहे मी, पण मग ती पट्टी नाही एवढी व्यवस्थित वाटली मला. तर मग ही गोल्डन कलरची लेस आहे बघा ब्लाऊजवरची, म्हणजे काठाच्या जरीवरती मॅच पण होती आहे. साडी पूर्ण ह्या एकाच कलरची आहे, त्याच्यामुळे ही गोल्डन कलरची लेस आहे. तर मग मी गोल्डन कलरची लेस त्याच्यावरतून लावू लागले, नसती लावली तरी पण छान वाटलं असतं. पण कपडा म्हणजे लगेच नेटचा कपडा नाही आहे, म्हणजे इतका बी नेट इतका हे नाही आहे, त्याच्यामुळे ते डिझाईन पण आपल्याला दिसलं पाहिजे की डिझाईन याच्यावर काहीतरी डिझाईन बनवलेलं आहे म्हणून. म्हणून मी त्याच्यासाठी मी काय करू लागले की वरतून त्याला लेस लावू लागले.
बघा, अशा प्रकारे मी त्याला लेस लावून घेतली. हे बघा, गळ्याचा आकार पण एकदम व्यवस्थित आला, गोल आला, कुठेही आकार बिघडलेला किंवा चुकलेला नाही आहे, एकदम व्यवस्थित आकार आला आहे. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.